मम्मी, आज काय स्पेशल?
आज मी मटन मसाला बनवते.
वा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका छोट्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहोत अलिबागला, पण आपल्यासोबत आपली सारथी नाही आहे. आज आपण सँट्रो कारने जाणार आहोत. तर व्हिडिओच्या सुरुवातीला बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण आज कुठे जाणार आहोत. तर अलिबागपासून 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागाव बीचला आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत आणि तिथं असलेलं फेमस एक रेस्टॉरंट ते म्हणजे कोळीणबाय. आणि तिथं मी मित्रांनो आता आलो आहे आणि आपल्या नलिनी काकूंचं फेमस रेस्टॉरंट कोळीणबाय हे तर तुम्हाला माहितीच आहे. आपल्या काकूंनी एक कोली समाजाचा वारसा जपून हे कोळीणबाय रेस्टॉरंट नागाव बीच या ठिकाणी चालू केलेत. तर चला तर आता आपण जाऊ आपल्या काकूंचं रेस्टॉरंट बघण्यासाठी. आणि आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथल्या वस्तू आणि होड्या बघून मन अगदी प्रसन्न होतं. तसेच आपल्या काकूंचा डायलॉग आज काय स्पेशल, आणि हे आपल्या काकूंचं किचन, जिथं आपल्या काकू कोली पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत असतात आणि इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर अपलोड करत असतात. पण काही कारणामुळे आज काकू मला भेटल्या नाही आहे. या गोष्टीचं थोडं वाईट वाटतं आहे, पण चालायचं मित्रांनो, मी नंतर येईल आणि काकूंना नक्कीच भेट देईल. पण एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या काकूंचे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर काकू, मी Anand Shinde तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि